पार्वती पतये हर हर महादेव.
शिवबा माझा जाणता राजा तलवार घेतो या. शिवबा माझा जाणता राजा तलवार घेतो या. चमके चम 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 चमक चमके चम चम. राजा गावचा पाटील, त्यांची करणी कुटील. लेकी बाईवर काही जर नजर टाकील, मग तलवार उठिल्या, लय चिडून पेटिल्या, टाकून धारी धरून नदी हातपाय तोडिल्या. शिवबा माझा जाणता राजा तलवार घेतो या. शिवबा माझा जाणता राजा तलवार घेतो या. चमके चम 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 चमाक चमके चम चम. समद्या जगाला झाली या तलवारीची नवलाई. क्रांतीच्या ठिणगीच्या डवळे आग आग होई. जाती जाती क्रांतीना करती या देशात रोषी दोऱ्याला गाराला पुरती या. शिवबा माझा जाणता राजा तलवार घेतो या. शिवबा माझा जाणता राजा तलवार घेतो या. चमके चम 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 चमाक चमके चम.